अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजी हाजी उर्फ बंटी जहागीरदार, पूर्ण नाव अस्लम शब्बीर शेख, यांच्यावर एका नातेवाईकाच्या अंत्यविधीवरून परतत असताना दोन अज्ञात इसमांनी केलेल्या गोळीबारामध्ये उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. त्यानंतर बंटी जहागीरदार यांच्या अंत्यविधीसाठी त्यांच्या समर्थकांसह जिल्हाभरातून हजारोंच्या संख्येने प्रचंड जनसमुदाय जमा झाला होता. श्रीरामपूर शहरी भागात जणू यात्रेचे स्वरूप आले होते. या हत्येमागील मास्टर माइंडला अटक करा अशी प्रमुख मागणी केली होती. त्यानंतर या गोळीबार प्रकरणातील दोन मुख्य आरोपींना देखील अटक करण्यात आली होती. त्याच धर्तीवर जर्मन बेकरी बॉम्बस्फोटातील आरोपीच्या अंत्यविधीला एवढी गर्दी होते कसे काय, अशी तिखट प्रतिक्रिया राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. काल शिर्डी येथे आयोजित पोलीस वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. श्रीरामपूर गोळीबार प्रकरणातील मयत जहागीरदार यांच्यावर जर्मन बेकरी बॉम्बस्फोट प्रकरणी गुन्हे दाखल झाले आहेत. त्यांच्या अंत्यविधीला हजारो संख्येने एवढे लोक आले कुठून? जे आले ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे होते. हातात कट्टे घेऊन फिरणारे कोण? जर्मन बेकरी बॉम्बस्फोटमध्ये किती निष्पाप लोकांचा जीव गेला, तरी देखील अशा आरोपींच्या अंत्यविधीला हजारो लोक येतात म्हणजे देश कोणत्या दिशेने चाललेला आहे, असे एक ना एक सवाल त्यांनी उपस्थित केले. तसेच श्रीरामपूर गुन्हेगारीचे केंद्र बनत चाललेले असून जिल्ह्यातील गुन्हेगारी त्यांचा बिमोड करा असे आवाहन विखेंनी मंचावर उपस्थित जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना केलेलं आहे. तसेच आपल्या प्रतिक्रियांवर कोणी काहीही बोलले तरी मी विचार करत नाही असे विधान देखील त्यांनी केले आहे. मात्र विखे पाटलांच्या या विधानामुळे बंटी जहागीरदार समर्थक चाहत्या वर्गामध्ये खळबळ उडाली आहे. बघूया काय म्हणाले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील.
श्रीरामपूर एक प्रकरण घडलं काय रोज कट्टे घेऊन फिरणारे लोक होते, मोस्ट वॉन्टेड लोक होते सगळी. काय दुर्दैवाने गोळीबार झाला, कोण लोक हजर होते? तुम्ही एकदा तरी व्हिडिओग्राफी करा ना, म्हणजे पोलिसांनी व्हिडिओग्राफी करायला पाहिजे होती. त्या अंतिमविधीला कोण लोक हजर होते, कोण आले ते? कोणता समाजाचा मुद्दा नाही आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीचे जे शिरकाव घालते काही लोक, बाहेर लोक आले होते अंत्यविधीला. आम्ही काही थांबवलं नाही. मला वाटतं गुन्हेगाराविरुद्ध कडक ही कोणती साधना, तुम्ही आम्हाला सांगा तुम्हाला काय साधना पाहिजे, आम्ही सगळे जायला तयार आहोत. ही सगळी गुन्हेगारी जिल्ह्यात त्याचा बिमोड झाला पाहिजे. घारगे साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे. शेवगामध्ये ज्यावेळी दंगल झाली, मी स्वतः गेलो, त्यावेळी सगळ्या मोठ्या गुटख्याच्या फॅक्टऱ्या कोण चालवतं? पाथर्डीत कोण गुटखे फॅक्टरी चालवतो? हा पैसा कुठे जातो? हा हरामाचा पैसा कोणाच्या घरी कोण मिळवतो? आणि हाच पैसा मग गुन्हेगारीला जातो.
ठीक आहे, माझ्या तुझ्या निवडणुकीचा माझा फटका बसला शकतो, मी त्याचा विचार करत नाही. राजकीय किंमत किती मोजू आपण, पण गुन्हेगाराला शासन झालं पाहिजे, ही माझी आपल्या या निमित्ताने विनंती आहे. आज श्रीरामपूर गुन्हेगाराचा अड्डा झालेला आहे. तीच नेवासा आहे, ते पण आमच्या शिर्डीवर झालेलं. मोकाट गुन्हेगार फिरतात, तिथं वाटत हे करतायत. कोणला माझी तर विनंती, तुम्ही एकदा हा निर्णय करून टाका तुम्ही. आणि एक मग एखाद्या विषयी समाजावर कारवाई होते, आपण चर्चा होते, मग ते गुन्हेगारच एक समाजात असेल, तुम्ही करणार का? मला आश्चर्य वाटलं, एक जर्मन बेकरीचा आरोपी, त्याच्या अंत्यविधीला हजारो लोक जमतात. देश कोणत्या दिशेला जाऊन आहे? देशद्रोही कारवाई करणाऱ्याच्या अंत्यविधीला ठीक आहे, दुर्दैवाचा अंत कसा झाला असेल भागाकडे, पण लोक त्याचा उत्सव साजरा करतात, म्हणजे लोक त्याचा निषेध हजर राहतात. संताप येतो आपल्यासारख्या एखाद्या माणसाला की काय चाललं काय आपल्यामध्ये? आणि ते लांगण चालून आपले काही मंडळी करतात, राजकीय पक्षाची मटा करतात. तो जर्मन बेकरीचा मुख्य आरोप येत होतो. हजारो निरपराध लोक त्या ठिकाणी, काही निरपराध लोक मारले गेले जर्मन बेकरीच्या बॉम्बस्फोटमध्ये. लोकांचं धाडस किती वाढलेलं आहे. हे धाडस काय वाढलं? कारण गुन्हेगारीवर आम्ही अंकुश ठेवू शकलो नाही.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रवीण गायकवाड. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.